बुधवारी शिवजयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात गोंधळ घालून विरोध करणाऱ्या समीर इलियास मेहतर याचा चोवीस तासातच कार्यक्रम करण्यात आला. शिवप्रेमींनी चांगलीच अद्दल घडवत मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर नाक घासून त्याला माफी मागायला लावली.
असे उभे राहा सगळ्यांनी. हा, बोल जरा जोरात बोल, पाय जोडून.
काल ते माझ्याकडनं वक्तव्य झालं त्याबद्दल मी माफी मागतोय. काय ह्याच्या पुढे अशी कशी चूक होणार नाही.
जोरात म्हण, चुकला माझा. चुकला म्हण.
चुकला माझा बरोबर असला मनात येणार.
हा, जरा एक एक मिनिट उभे उभे राहून सांगा की काल जे मी वक्तव्य केलं माझ्याकडे खूप मोठी घोडचूक झाली, ह्याच्या पुढे मी स्वप्नातही असे माझ्या मनात विचार येणार नाही असं बोला.
मोठ्यान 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 बोल, मोठ्यान बोल, जोरात बोल.
हा थांब.
काल काय
काल जे माझ्याकडनं कृती झाली ती ह्याच्या पुढे माझ्या स्वप्नातही अशी कृती मनात येणार नाही असं बोला.
काल जे माझ्याकडनं चुकी झाली स्वप्नातही माझ्या मनात होणार नाही. माफी मागतो.
पण हल्ली काही जणांची मानसिकताच झाली आहे, पहिलं महान व्यक्तींना बदनाम करायचं आणि नंतर माफी मागायची. अशी लोकं खरंच मनापासून माफी मागत असतील का? खरंच त्यांना झालेल्या गोष्टींचा पछतावा होत असेल का? की ते होणाऱ्या विरोधापोटी फक्त माफी मागत असतील, हाही प्रश्न उद्भवतोय. नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये आम्हाला तुमचं मत कळवा.